भाजप वर्सेस राष्ट्रवादी रोहामध्ये वाद विकोपाला. रोहामधून राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे यांच्या खासदारकीला विरोध. अमित घाग यांनी स्वतःचे आत्मपरीक्षण करावे. आपले स्वतःचे कॉन्ट्रॅक्ट कंपनीत किती आहेत? एमआयडीसी रुजवायला टिकवायला तटकरे साहेब नेहमीच प्रयत्न करतात. पुढचा रायगडचा खासदार सुनील तटकरे असतील.
भाजपचे रोहा तालुका अध्यक्ष अमित घाग यांनी 2 दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेऊन युनिकेम कंपनीचे गेट बंद आंदोलन करणार असल्याचे पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगण्यात आले. त्याचबरोबर येत्या 4 जानेवारीला पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून गेट बंद आंदोलन करणार असल्याची माहिती दिली. यावेळेस अमित घाग यांनी खासदार सुनील तटकरे यांच्यावर जहरी टीका करीत दिल्लीतले खासदार सुनील तटकरे हे गल्लीत राजकारण करत आहेत. यावर रोहा तालुक्यात खासदार सुनील तटकरे यांच्या कार्यकर्त्यांनी भडकून मोठ्या संख्येने उपस्थित राहून अमित घाग यांनी केलेल्या वक्तव्यावरती प्रत्युत्तर म्हणून राष्ट्रवादीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी याच ठिकाणी 28 व 29 डिसेंबरला पत्रकार परिषद घेत अमित घाग यांच्यावर टीका करत आम्ही जशास तसे उत्तर देऊ बोलण्यात आले. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
बघा, आम्ही जरी सत्तेत असलो तरी संघर्ष आमचा पाचवीला पुजलेला आहे. आम्ही एकदम छोट्या घरातून आलेल्या, संघर्षातून आलेले कार्यकर्ते आहोत. आम्ही काही कुठल्या सोन्याच्या चमचा तोंडात घेऊन आलेले कार्यकर्ते नाही आहोत. त्यामुळे संघर्ष करणे हा आमचा कामच आहे. पण ज्यावेळी एका स्थानिक भूमिपुत्र, छोटा कार्यकर्ता तिथे काम करत असतो आणि त्याचा काम बंद करण्यासाठी तिथे खासदार महोदयांचा फोन येतोय आणि तो फोन आल्यानंतर कंपनी देखील त्या खासदारांच्या त्या दबावाला घाबरते, याचा अर्थ खासदारांनी त्यांना धमकी तरी दिली काय? आणि ती धमकी जर अशा पद्धतीची असेल की आमचं काम बंद होत असेल तर आम्हाला संघर्ष आणि आंदोलन करण्याचे पर्याय काय? तुम्हाला मी मगाशीच दाखवले, आम्हाला वर्क ऑर्डर कंपनीने स्वतःहून दिली होती. कंपनीने आम्हाला सेवा करण्याची संधी दिली, मदतीचा हात मागितला, आम्हाला काही कामगार हवे आहेत आणि ते कामगार आम्ही त्यांना एक महिना पुरवले. आम्हाला त्यांनी वर्क ऑर्डर दिली आणि ती वर्क ऑर्डर खासदारांनी फोन करून थांबवली आणि कंपनीने देखील काम थांबवला. हा दबाव नाही तर काय झालं? बघा, मी तेच सांगतोय तुम्हाला पुन्हा एकदा, भारतीय जनता पार्टी रायगडचा खासदार हा भाजपचाच व्हावा यासाठी गेले वर्ष दीड वर्ष काम करत आहेत. तुम्ही केंद्रीय मंत्र्यांचे दौरे पाहिले आहेत. आम्ही सगळे कार्यकर्ते हे मेहनत घेताना पाहिले आहेत की खासदार हा कमळ आणि भारतीय जनता पार्टीचाच व्हावा आणि ही मागणी खालच्या कार्यकर्त्यापासून त्या अगदी प्रदेशाध्यक्षांपर्यंत आहे. तुम्ही अलिबागची प्रदेशाध्यक्षांची सभा पाहिली असेल, त्या सभेमध्ये देखील प्रदेशाध्यक्षांनी वक्तव्य केलंय आणि ही कार्यकर्त्यांची भावना आहे आणि ही भावना आम्ही वरच्या नेतृत्वाला वारंवार सांगत आहोत आणि त्यामुळे हा इथे भारतीय जनता पार्टीचाच खासदाराचा उमेदवार असणार आहे.
ते त्यांना सोपं वाटलंय, कारण ते इथलं नेतृत्व करत नाही म्हणून त्यांना इथल्या कामगारांच्या पोटावर यायला सोपं जात आहे. कदाचित त्यांनी पनवेलमध्ये पण ही भूमिका घ्यावी, त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये पण त्यांनी ही भूमिका घ्यावी की त्यांनी तिथं असं जर कुठल्या त्यांच्या काम कार्यकर्त्याला जर काम मिळत नाही तर गेट बंद आहे, तिथले कार्यकर्ते तिथले जे स्थानिक कामगार आहेत ते सहन करतील का? मग आज आपल्या इथले स्थानिक कामगार ही गोष्ट सहन करू शकतील का? आणि ते जर सहन करण्याची किंवा त्यांना जर लादण्याची त्यांची भूमिका असेल तर आज आपण या स्थानिक कार्यकर्ते म्हणून, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते म्हणून आपल्याला आपले जे युनिकेमचे कामगार आहेत त्यांच्या पाठीशी राहणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि त्यासाठी आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की आपले जे युनिकेमचे कामगार आहेत, स्टाफ वर्कर असतील, परमनंट वर्कर असतील, कंत्राटी वर्कर आहे, तो आपल्या इथले भागातले भूमिपुत्र आहेत, ते भूमिपुत्र आहेत आणि त्या भूमिपुत्रांसाठी आपल्याला लढणं आपलं कर्तव्य आहे. म्हणून राष्ट्रवादी म्हणून आज आपल्या जे आपले वरिष्ठ नेतृत्व असतील, तालुका अध्यक्ष असतील, आपले जिल्हा अध्यक्ष असतील, यांनाही आपण ते आज उत्स्फूर्तपणे ज्या पद्धतीने आपली भूमिका घेण्यासाठी आपण जमलेलो आहे, कारण आपल्याला तटकरे साहेबांची नेहमी शिकवण असते की कुठल्याही पद्धतीचा आक्रोश व्यक्त करणं नसतं, विकासाच्या माध्यमातून आपण लोकांच्या समोर जातो, विकासाच्या माध्यमातून आपण लोकांची मनं जिंकतो. कुठलीही दडपशाही करण्याचा हेतू तटकरे साहेबांचा कधीच नसतो आणि आपल्याला नेहमीच त्यांचा एक आशादायी चित्र निर्माण व्हावं, सगळ्यांना रोजगार मिळावा, MIDC चालावी, सगळ्या गावाचा विकास व्हावा, ही भूमिका घेऊन चालणारा आपला नेतृत्व.
खरं म्हणजे पत्रकार परिषद घेतली अमित घाग यांनी. पत्रकार परिषद घेतल्यानंतर स्वतःच्या स्वार्थासाठी एका कंपनीला वेठीस धरून शनी त्या ठिकाणी गेट बंद आंदोलन हा प्रामुख्याने रायगड जिल्ह्यामध्ये तर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच आम्ही ऐकतो की गेट बंधन आंदोलन करायचं आहे. कशासाठी? तर स्वतःच्या स्वार्थासाठी. गेल्या अनेक दिवसापासून या रोहा तालुक्यामध्ये MIDCमध्ये अमित घागचे कुठे कुठल्या पद्धतीने कामं चाललेली आहेत याची लिस्ट तपासली तर तुम्हाला बऱ्याचशा ठिकाणी सापडेल. कारण बेछूट आरोप करून शनी तटकरे साहेबांना कुठेतरी गालबोट लावण्याचा प्रयत्न अमित घागसारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. हे आमच्या युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही त्याचा प्रखर विरोध करणारच आहोत. आणि 4 तारखेला त्यांनी जे हा गेट बंद आंदोलन करण्यासाठी ज्यांनी प्रशांतदादा ठाकूर मंत्र्यांचा आधार घेतलेला आहे, आमदारांचा, ते मला वाटते कुठेतरी चुकीच्या पद्धतीने घेतलेला आहे. कारण तटकरे साहेब ह्या MIDCमध्ये हस्तक्षेप करतात हा त्यांचा जो आरोप आहे हा पूर्ण चुकीचा आहे. कारण MIDC वाढवण्यासाठी तटकरे साहेबांनीच प्रयत्न केलेला आहे. आज या MIDCमध्ये जी वाढलेली आहे, ती MIDC टिकलेली आहे, ही केवळ केवळ तटकरे साहेबांमुळे टिकलेली आहे. कारण त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी कधीही MIDCमध्ये हस्तक्षेप केलेला नाही आहे. केवळ येथील स्थानिक लोकांसाठी किंवा कार्यकर्त्यांसाठी तिथे रोजगार दिलेला आहे. आणि हा रोजगार मिळत असताना इथले युवक केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच नव्हे तर विविध पक्षाची लोकंसुद्धा ह्या MIDCमध्ये रोजगार कमवण्याने आपल्या उदरनिर्वाह करत आहेत. आणि युनिकॅम कंपनीमध्ये जे कामगार आहेत त्यांच्या पोटावरती अशा पद्धतीचा एक तालुका अध्यक्ष बीजेपीचा उठत असेल तर त्याचा निषेध किंवा त्याचा विरोध करण्यासाठी केवळ रोटातली गावातलीच लोकं तिथं गेटवर आणणार आणि आमच्या गावातल्या आजूबाजूची लोकं त्या परिसरात नाही, हा विसर अमित घागला पडला असेल. तुम्ही तिथं 4 तारखेला विरोध करण्यासाठी या, आम्ही सुद्धा आमच्या परिसरामध्ये किती लोकं गावातली आहेत ती सुद्धा घेऊन येऊ आणि तुमचा हा विरोध 4 तारखेचा आहे आम्ही नक्की मोडून काढणार आहोत. कारण तुमची केवळ युनिकॅममध्येच नव्हे तर MIDCमध्ये किती जरी कामं आहेत त्याचा पोलखोल केला तर आमच्याकडे लिस्ट बरीचशी आहे, तुम्ही पाहू शकता. याचा सुद्धा आम्ही पोलखोल 4 तारखेनंतर किंवा त्याच्या अगोदरसुद्धा करू, अशी तुम्हाला आम्ही तुमच्या माध्यमातून देत आहोत. आणि तटकरे साहेबांवर जे आरोप करत आहात किंवा करणार आहात हे आरोप आम्ही अजिबात खपवून घेतले जाणार नाही, याची सुद्धा तुम्हाला आम्ही तंबी देत आहोत.